श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना राहुदेवांचं महापरिवर्तन. राहुदेव तुमच्या राशी कुंडलीतील लग्नस्थानामधनं गोचर करत होते. राहुदेवांचं महापरिवर्तन घडेल 18 मे 2025 रोजी. राहुदेव लग्नस्थानात आले तेव्हापासून तुमच्या जीवनामधील खडतर प्रवास सुरू झाला. प्रत्येक गोष्टीमधील संघर्ष सुरू झाला. लग्नस्थानात राहुदेव जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये अशुभ स्थानात असतील तर विशेष तुम्हाला जास्त संघर्षामधनं जावं लागलं. परंतु ज्यांच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती शुभ होती अशा वर्गाला मात्र राहुदेव लग्नात आल्यापासून जास्तीत जास्त शुभ फळे प्राप्त झाली, जास्तीत जास्त कामातनं यश प्राप्त झालं. असे शुभ आणि अशुभ फळे घेऊन राहुदेव 18 महिने येणाऱ्या 18 मे पर्यंतचा प्रवास तुमच्या जीवनात घडवून दिला. राहुदेवांचं आता महापरिवर्तन घडतंय, चिंता नसावी. राहुदेव 12व्या स्थानामधनं गोचर करण्यास सुरुवात करतील. राहुदेवांचं महापरिवर्तन घडतं त्यावेळेस राहुदेव त्यांच्या राशीच्या म्हणजे ज्या राशीमध्ये ते गोचर करतात त्या राशीच्या 12व्या स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतात. त्यांचं गोचर वक्र स्वरूपातलं असतं. त्यामुळे राहुदेव जेव्हा व्यय स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील, कुंभ राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील, तदनंतर तुमच्या जीवनात कोणते बदल परिवर्तन घडेल ते आता आपण समजून घेऊयात. 12व्या स्थानात राहुदेव गेले की तुम्हाला थोडीशी आध्यात्मिक प्रगती घडवतात. तुम्ही सिनियर सिटीजन आहात, तुमचं वय 50च्या पुढे गेलेलं आहे, अशा वर्गांसाठी थोडीशी आध्यात्मिक उपासना, आध्यात्मिक बैठक वाढवून देण्याचं काम सुद्धा राहुदेव करतील. याबरोबरच तुम्हाला प्रत्येक जबाबदाऱ्यामधनं थोडंसं बाहेर पडावं, अध्यात्माकडे जावं, इतर काही ठिकाणी मन रमवावं, अशा काही स्वरूपातील विचार डोक्यामध्ये येऊन जातील. म्हणजे राहुदेवांचं हे महापरिवर्तन विशेष म्हणजे वृद्ध व्यक्तींसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, आध्यात्मिक बैठक उत्तम होण्यासाठी. परदेशात परराज्यात जायचंय शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त, व्यवसाय घेऊन जायचा आहे तुमचा आणि तो व्यवसाय वाढवायचा आहे परदेशात जाऊन सुद्धा, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते राहुदेवांचं परिवर्तन विशेष असतं ज्यावेळेस ते 12व्या स्थानात गोचर करतात. नोकरीची संधी आणतात परदेशात राहणाऱ्या वर्गासाठी सुद्धा. त्यामुळे काळजी चिंता नसावी. 18 मे नंतर तुमच्या जीवनामध्ये नोकरी किंवा व्यवसाय यामधनं मोठे कार्य घडून येऊ शकते. प्रवास सुखकर आणि आनंदित होऊ शकतो. तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. राहुदेवांचं हे महापरिवर्तन घडेल. तदनंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मोठे आमूलाग्र बदल घडलेले पाहणार आहेत पुढे 18 महिन्यांसाठी. राहुदेवांची पंचमदृष्टी चतुर्थ स्थानावरील चौथं घर सर्व सुखाचं आहे. सर्व प्रकारची सुखे तुम्हाला प्राप्त व्हावीत अशी महत्वाकांक्षा निर्माण होणं, असे फळ राहुदेव देऊ शकतात. त्याबरोबरच तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त करून घेण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न करवून घेऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुमचं वास्तूचं आणि वाहनाचं संकल्पित स्वप्न पूर्ण झालेलं सुद्धा तुम्हाला या 18 महिन्यात दिसून येऊ शकतं.
सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून घेण्यासाठी आणि देण्यासाठी राहुदेवांचं हे परिवर्तन विशेष म्हणता येईल. राहुदेवांची सप्तमदृष्टी षष्ठ स्थानावरील. सहावं घर अशुभ मानलं जातं. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचं आहे. सहावं घर खरेदी विक्रीचं आहे. सहावं घर राजकीय क्षेत्राचं आहे. तर तुम्ही सामाजिक कार्य करता, राजकीय क्षेत्रात तुम्ही काम करता, अशा वर्गांसाठी आमूलाग्र बदल तुमच्या जीवनामध्ये घडवून देण्याचं काम राहुदेव करतील. तुमच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त कार्यातनं तुम्हाला प्रसिद्धी आणि त्याचबरोबर तुमच्या कामाची गती वाढवण्याचं काम सुद्धा करतील. तुमच्याकडनं सेवा करवून घेतील समाजाची. त्यामुळे समाजहितोपयोगी गोष्टी तुमच्या हातनं जास्तीत जास्त घडल्यामुळे समाजामध्ये लोकप्रियता मिळवून देण्याचं काम राहुदेव निश्चित करतील. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीतील राहुदेवांची स्थिती पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. राहुदेवांची षष्ठ स्थानावर दृष्टी येते त्यावेळेस मोठे आजार यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी सुरुवात होऊ शकते. अर्थात तुमच्या पत्रिकेतील राहुदेवांची स्थिती शुभ असेल तर नक्कीच हे शुभ फळ तुम्हाला मिळेल. शत्रूवरती विजय मिळवला जातो. एखादी कोर्ट केस सुरू असेल, शत्रुपीडा तुम्हाला सतावत असेल, स्पर्धकांची संख्या कमी होते, कामामधील गती वाढते आणि प्रसिद्धी कीर्तीचे योग वारंवार येतात. हे शुभ परिणामकारक फळ राहुदेव देतील आणि त्याचबरोबर राहुदेव षष्ठ स्थानावर दृष्टी टाकल्यामुळे तुम्हाला खरेदी विक्रीच्या व्यवसायामध्ये सुद्धा तेजी प्राप्त करून देतील. शुभ संकेतासाठी राहुदेवांचं हे गोचर उत्तम म्हणता येईल. याबरोबरच अष्टम स्थानावरती नवम दृष्टीने राहुदेव पाहतील. आता राहुदेवांची या ठिकाणी दृष्टी म्हणजे अतिशय शुभ, याचं प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम आणि त्याचबरोबर संशोधक वृत्ती जागृत करून देण्याचं काम नक्कीच राहुदेव करतील. तुम्ही रेकीशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील शिक्षण घेऊ इच्छिता, नक्की घ्या. तुमची मीन रास आहे, तुम्हाला गूढ विद्येचा अभ्यास करवून देण्यासाठी राहुदेव कृपा प्राप्त करून देतील. थोडीशी राहुदेवांची उपासना केली, त्याची जोड ठेवली तर निश्चित तुम्ही उत्तमरित्या एखाद्या शास्त्राचा अभ्यास करून त्याचे उत्तम शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जाऊ शकाल, अशा पद्धतीने शुभ संकेत आहे. याबरोबरच राहुदेवांची 12वी दृष्टी 11व्या घरावर येईल. 11वं घर हे आर्थिक लाभाचं आहे, आयस्थान आहे, शुक्रदेवतेचं स्थान आहे. गुरुदेवतेची रास या ठिकाणी आहे आणि शुक्रदेवतेचं हे घर आहे. या ठिकाणी राहुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला संमिश्र फळे देतात. हा संपूर्ण 18 महिन्यांचा कालावधी तुमच्यासाठी विशेष लाभप्राप्तीचा आणि तसाच खर्चाचा सुद्धा आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये तुमच्या आवडीनिवडी जोपासण्यासाठी, एखाद्या महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी गुंतवणूक म्हणून तुम्हाला या 18 महिन्यांच्या कालावधीमध्ये राहुदेव पैसा खर्च करण्यास प्रवृत्त करतील. म्हणजेच शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम घेऊन राहुदेव येत आहेत. त्यांचं स्वागत करा, त्यांची उपासना करा, भटक्या कुत्र्यांना अन्नदान करत चला, राहुदेवांचा जप करा, काळ्या रंगाच्या गाईला चारा पाणी देण्याचं कार्य करा. या माध्यमातून राहुदेव तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देतील, तुमच्या प्रयत्नांना यश निर्माण करून देतील. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह.
तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.